जय हिंद मित्रांनो, मी JV sir आपलं सगळ्यांचं JVS ACADEMYमध्ये स्वागत करतो. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आणि अगदी आपल्या व्यवहारात सुद्धा ज्या गोष्टीची आपल्याला पुन्हा पुन्हा गरज पडते, आपल्या व्यवसायात व्यवहारात सुद्धा या गोष्टीची आपल्याला गरज पडते आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा टॉपिक काय आहे, खूप महत्त्वाचा आहे. तर कोणता टॉपिक पाहणार आहोत आपण? शेकडा. शेकडा म्हटलं तर लवकर आपल्याला क्लिक होत नाही. आपण त्याला काय म्हणतो? टक्के. 10%, 20%, 50%. पण आपण शेकडा 10, शेकडा 20, शेकडा 70 असा शब्द वापरला तर आपल्याला कळत नाही. म्हणून 10% म्हणजे शेकडा 10. ओके. शेकडा शतमान टक्के एवढे त्याला मराठीत नाव आहे. आणि आपण त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो? इंग्रजीमध्ये आपण पर्सेंट. की ही भानगड काय असते? आपण म्हणतो ना, ज्यावेळेस एखादी आपण टेस्ट दिली विद्यार्थ्यांनी, तर तुम्हाला उत्तरपत्रिका तपासल्यानंतर समजा 20 मार्काची टेस्ट असेल, 20 गुणांची, तर तुम्हाला 20 पैकी 10 गुण मिळाले असं म्हणतात बा. 20 पैकी 10 म्हणल्यावर किती गुण मिळाले? हे 20 पैकी 10 म्हणल्यावर निम्मे कळायला लागले की आपल्याला 50% गुण मिळायला लागले. तर तुम्ही त्याचे 50% काढताना काय करता? सरळ सरळ याला गुणिले 100 करता, बरोबर? 100ने याला ते हे 20 पाचा 100 आणि 10 पाचा 50. तुम्ही म्हणता 50%, पण ॲक्च्युअली हे 50% नाही, हे नुसते 50चा आकडा आहे. ॲक्च्युअली हे 50% नाही आहे, हे 50% गुण आहे, पण हा 50% नाही, हा 50चा आकडा आहे. पण तुम्ही हे टक्के शॉर्ट ट्रिकने काढलेले आहे 50%. ॲक्च्युअल टक्के काय असतं? शतमान, शेकडा किंवा टक्के ॲक्च्युअली काय असतं पहा. ज्या अपूर्णांकाचा छेद, ज्या काय म्हणालो मी पहा, ज्या अपूर्णांकाचा छेद, ज्या अपूर्णांकाचा छेद, हा बारकाईने, ज्या अपूर्णांकाचा छेद 100 असतो, 100 असतो, होय, अशा अपूर्णांकास, अशा अपूर्णांकास, अशा अपूर्णांकास, अशा अपूर्णांकास काय म्हणतात? अशा अपूर्णांकास शतमान, अशा अपूर्णांकास शतमान किंवा शेकडा, शतमान किंवा शेकडा म्हणतात. मला माहिती क्लिक झालं नसेल. ज्या अपूर्णांकाचा छेद 100 असतो अशा अपूर्णांकास शतमान किंवा शेकडा म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ पहा, उदाहरणार्थ मी असं म्हटलो 2 छेद 100. ओके, मग या अपूर्णांकाचा छेद काय आहे? या अपूर्णांकाचा छेद 100 आहे, म्हणून हे शेकडा 2 आहेत. म्हणजे 100 पैकी 2 गुण मिळाले तुम्हाला. किती गुण मिळाले? 100 पैकी 2 मार्क्स मिळाले. म्हणजे तुम्हाला किती टक्के मार्क मिळाले? हे काय याचा शेकडा 2%, हे टक्के चिन्ह. या टक्केचा अर्थ काय? छेद 100. 2 छेद 100 म्हणजे 2%. कळालं का नाही? 20 छेद 100, 20 छेद 100चा अर्थ काय? 100 पैकी 20. 20 छेद 100 म्हणजे 100 पैकी 20 गुण मिळाले म्हणल्यावर किती टक्के गुण मिळाले? 100 पैकी 20 मिळाले म्हणल्यावर 20% मिळाले. किती टक्के मिळाले? 20%. मी म्हटलो 50 छेद 100, 50 छेद 100, तर याचा अर्थ काय व्हायला? शेकडा 50 म्हणजे 50%, शेकडा 50. ओके, याचा अर्थ 2 छेद 100चा अर्थ शेकडा 2, 20 छेद 100चा अर्थ शेकडा 20 आणि 50 छेद 100चा अर्थ शेकडा 50. आता याचं उलट रूपांतर जर मी असं म्हटलं, याचं उलट रिव्हर्स रूपांतर करायचं, जर तुम्हाला असं म्हटलं की 2%, 2 टक्केचा अर्थ होईल 2 छेद 100 म्हणजे 100 पैकी 2. ओके, 20 टक्केचा अर्थ होईल 20 छेद 100 म्हणजे 100 पैकी 20. कळालं? 50 टक्केचा अर्थ होईल, 50 टक्केचा अर्थ होईल 50 छेद 100. कळालं तुम्हाला? त्या टक्केच्या चिन्हाचा अर्थ असतो छेद 100 म्हणजे 100 पैकी. या टक्केच्या चिन्हाचा अर्थ काय असतो? टक्केचं जे चिन्ह दिसायला, शेकडाचं, पर्सेंटचं, टक्केचं, हे जे चिन्ह चिन्ह दिसायला, या चिन्हाचा अर्थच होतो 100 पैकी. 2 म्हणल्यावर 100 पैकी 2 हे असे होईल. 2% म्हणजे 100 पैकी 2, 20% म्हणजे 100 पैकी 20, 100%, 50% म्हणजे 100 पैकी 50. ठीक आहे, आता याचं उलट रिव्हर्स रूपांतर केलं तर 2 टक्केचा अर्थ काय? 100 पैकी 2, 2 छेद 100. 20 टक्केचा अर्थ काय? 100 पैकी 20 म्हणजे 20 छेद 100. कळालं नाही? आणखीन एक उदाहरण पाहू, आणखीन काही उदाहरण पाहू. मी म्हटलं 5%. ओके, 5 टक्के चक्की टक्केचं चिन्ह लागेल. 5 टक्केचा अर्थ सरळ सरळ काय व्हायला? 5 टक्केचा अर्थ व्हायला 100 पैकी 5 आउट ऑफ 100, 100 पैकी 20. मी म्हणलो 35%, सहसा 35% म्हणल्यावर तुम्हाला 35% गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजे किती? 100 पैकी किती गुण घेणं आवश्यक आहे? 100 पैकी 35. 35 टक्केचा अर्थ 35 छेद 100. समजलं? 47%, 47%, 47 टक्केचा अर्थ 100 पैकी 47 म्हणजे 47 छेद 100. समजलं? मी म्हणलं 57%, 54%, 54 टक्केचा अर्थ व्हायलाय 54 छेद 100. हे टक्के काय असतं, म्हणजे पर्सेंट काय असतं, शतमान काय असतं, शेकडा काय असतं, हे बेसिक, एवढ्या व्हेरी बेसिक पासून, एवढ्या बेसिक पासून कोणत्याच स्पर्धा परीक्षेवाला, कोणत्याच कॉम्पिटेटिव्हवाला मॅथ शिकविणारा तुम्हाला शिकविणार नाही. बेसिक पासून मॅथ हे फक्त आपल्या आणि आपल्याच चॅनलवर भेटणार. म्हणून शून्यापासून सुरुवात केली आपण. मागच्या 15 ते 20 दिवसात आपले 200 सबस्क्रायबर झालेले आहेत. तुमची अशी इच्छा असेल की मी पुन्हा हे बेसिक मॅथ चालू ठेवावं आणि आणखीन शिकवावं, तर आवर्जून चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहा, पुन्हा एकदा शतमान काय पहा आणि आपण उदाहरणाकडे वळायला होता. आता हे आधी तर कॉन्सेप्ट सांगायला मी काय आहे ते. शतमान किंवा शेकडा म्हणजेच इंग्रजीमध्ये पर्सेंट, याचा अर्थ ॲक्च्युअली काय होतो? त्याचा ॲक्च्युअली अर्थ होतो ज्या अपूर्णांकाचा छेद 100 असतो, ज्या अपूर्णांकाचा छेद 100 असतो अशा अपूर्णांकास शतमान किंवा शेकडा म्हणतात. पहा, 2 छेद 100 याचा अर्थ 2%, 20 छेद 100 20%, 50 छेद 100 म्हणजे 50%, दोन, आता याच्या उलट बदल, 2/100 म्हणजे 2%. तर मग 2% म्हणजे काय? तर मग 2% म्हणजे 2/100, 20% म्हणजे 20/100, 50% म्हणजे 50/100, 5% म्हणजे 5/100, 35% म्हणजे 35/100, 47% म्हणजे 47/100, 54% म्हणजे 54/100. कळलं? तर याला म्हणतात शेकड्यात रूपांतर झालं किंवा शतमानात रूपांतर झालं. पण याच्यावर एक उदाहरण घेऊ. उदाहरण लगेच पहा, कॉन्सेप्ट पक्की डोक्यात. माझ्यासारखी तुमची कॉन्सेप्ट कोणताच सहसा शिक्षक सहसा इतकी कॉन्सेप्ट, इतक्या बेसिकनं कॉन्सेप्ट सांगणार नाही, सहसा नाही, टाळते. पहा उदाहरण घेऊ आपण. तुम्ही हे बेसिक शिका, बेसिक शिकल्यानंतर ॲडव्हान्सचा अभ्यास तुम्ही सेल्फनं करू शकता. पण ज्या विद्यार्थ्याचं बेसिकच कच्चं आहे अशा विद्यार्थ्यांना सेल्फनं कसा अभ्यास करेल तो? म्हणून आधी तुम्ही बेसिक पक्क करा. तुम्ही बाकी मग कोणतेही मोठं ठोकळा कम्प्युटर एक्झामचा घेऊन बसला तरी तुम्ही सेल्फनं अभ्यास करू शकता आणि कोणतीही शॉर्ट ट्रिक हँडल करू शकता. हां, उदाहरण पहा. खालील अपूर्णांकांचे, खालील काही उदाहरण घेतो. खालील अपूर्णांकांचे शतमानात म्हणजे टक्क्यात म्हणजे शेकड्यात, शतमानात रूपांतर करा. 50. नाही, हे खूप बेसिक उदाहरण आहेत. यांचं कशामध्ये रूपांतर करायचं? शेकड्यामध्ये रूपांतर करायचं. खूप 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 बेसिक उदाहरण आहेत. याच्यापेक्षा डिफिकल्टी लेवलचे एक्झाम्पल पण पाहूया आपण, चिंता करू नका. पहा, 3/100चं शेकड्यात रूपांतर करायचं. आधी कशाचं? 3/5. पहिलं उदाहरण काय? 3/5. 3/5चं शेकड्यात रूपांतर कसं करतात? 3/5 शेकडा म्हणजे काय? असा अपूर्णांक ज्याचा छेद 100. शेकडा म्हणजे काय? शेकडा 2 म्हणजे 2/100, शेकडा 20 म्हणजे 20/100, शेकडा 50 म्हणजे 50/100. शेकडा म्हणजे असा अपूर्णांक ज्याचा छेद 100. आता या अपूर्णांकात छेद 100 आहे का? नाही. तर 100 करण्यासाठी काय करावं लागेल? हे 5 आहेत, तर मग तुम्हाला त्याला त्याच्या अंशाला पण 20 न गुणावं लागेल, छेदाला पण 20 न गुणावं लागेल. गुणलं. आता हे 20 म्हणजे ऍक्च्युली आपण काय केलं, ऍक्च्युली असं केलं बाळांनो, त्याच्या अंशाला छेदाला दोघायला कशाने गुणलं? 20 न. म्हणजे या अपूर्णांकाला कशाने गुणलं? या अपूर्णांकाला आपण 20/20 न गुणलं. कशाने गुणलं? 20/20चा अर्थ काय होतो? 20/20चा अर्थ होतो 1. 20 भागिले 20, 20 एक 20, म्हणजे 20/20 म्हणजे 1. म्हणजे याला आपण 3/5ला कशाने गुणायलो? 1 न गुणायलो. 1 न कोणत्याही संख्येला गुणलं तर काही फरक पडत नाही. 20/20 तोच अंश तोच छेद म्हणजे 1, म्हणजे 1 न गुणायलो याला. कळालं का? पण कशाला 1 न गुणायलो? 3/5ला 1 न गुणलं तर काही फरक पडत नाही. झालं का? म्हणजे काय झालं मग? हे 20 ने, हा काय आहे अपूर्णांकाचा? हा अपूर्णांकाचा गुणाकार आहे. तुम्हाला अपूर्णांक नावाचा एक व्हिडिओ पहा आपल्या या चॅनलला, त्याच्यात पहा अपूर्णांकाचा गुणाकार. अपूर्णांकाचा गुणाकार कसा असतो? अपूर्णांकाचा गुणाकार सरळ सरळ अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा असतो. मग हे झाले 20 त्रिक 60. आणि हे झाले 20 पाचा काय 100. 100 पैकी 60 म्हणजे काय, किंवा 60 छेद 100 म्हणजे 60%. पहा ना, 60 छेद 100, 2 छेद 100 म्हणजे 2%, 20 छेद 100 20%, 50 छेद 100 50%. तर 60 छेद 100 झाले 60%. झालं 3 छेद 5चं रूपांतर काय झालं, शेकड्यामध्ये झालं. 3 छेद 5चं रूपांतर म्हणजे तुम्हाला जर 5 पैकी 3 गुण मिळाले, याचा अर्थ तुम्हाला किती टक्के गुण मिळाले, 60% गुण मिळाले. आपण रेटिंग करतो ना, 5 स्टार पैकी 3 स्टार मिळाले, 5 स्टार पैकी एखाद्यावर ॲपवर वगैरे रेटिंग करतो ना, तर त्यात 5 स्टार पैकी 3 स्टार मिळाले असेल एखाद्या ॲपला पसंतीचे, तर मग त्याला किती टक्के पसंती मिळाली, 60% पसंती मिळाली, असा त्याचा अर्थ होईल. उपयोजन पण करून टाकलं लगेच त्याचं. 1 छेद 10. पुढचं काय आहे, 1 छेद 10. बरं, हा पूर्णांक आहे 1 छेद 10, तर याचा छेद 100, शेकड्यात रूपांतर करायचं. कशामध्ये रूपांतर करायचं, शेकड्यात, शतमानात रूपांतर करायचं. शतमान कशाला म्हणतात, छेद 100 असणारा पूर्णांक. याचा छेद 100 आहे का, 1 छेद 10 आहे, छेद 10 आहे. याचा छेद 100 करण्यासाठी याला किती गुणावं लागेल, 10 न. याला गुणावं लागेल 10 छेद 10 न. 10 छेद 10चा अर्थ काय व्हायला, 10 छेद 10 म्हणजे 1, म्हणजे अपूर्णांकाला 1 न गुणायला आपण याला 1 छेद 10ला 1 न, 1 न कोणत्याही संख्येला गुणलं तर काही फरक पडत नाही, त्याची किंमत बदलत नाही. म्हणजे हे काय झालं, 10 1 10 आणि हे झाले 10 10 काय 100, 100 पैकी 10 म्हणजे 10 छेद 100 म्हणजे किती, 10 छेद 100 म्हणजे 10% झालं शेकड्यात रूपांतर. हे काय, 2 छेद 100 2%, 20 छेद 100 20%, 50 छेद 100 50%. तर मग काय 10 छेद 100 झाले 10%. पुढचं एक्झाम्पल पहा, काय 8 छेद 20. मग हे 8 छेद 20 ला किती गुणावं लागेल, तर याचा छेद 100 होईल. 8 छेद 20 ला किती गुणावं लागेल तर त्याचा 100 छेद 100 होईल, त्याला 5 छेद 5 न गुणावं लागेल. एवढं तर डोकं लावावं लागेल. 20 5 100, 8 पंचे 40, काय झाले 8 पंचे 40 आणि 20 5 100. 40 छेद 100 म्हणजे 100 पैकी 40 म्हणजे किती टक्के, 40%. पुढचं एक्झाम्पल 22. पुढचं एक्झाम्पल काय आहे, पुढचं एक्झाम्पल आहे 22 छेद 40. 22 छेद 40. आता 40ला कशाने गुणावं म्हणजे 100 होईल, असं करण्यापेक्षा याला असं करू का, इकडे पहा, याच्या अंशाला छेदाला भागले कशानं, बे एक बे, बे दोन्ही चार, हे झाले 11 छेद 20. 22 छेद 40 म्हणजे काय झाले, 22 छेद 40 म्हणजे झाले 11 छेद 20. 11 छेद 20ला कशाने गुणावं लागेल, 20ला कितीने गुणलं तर छेद 100 होईल, 20ला 5 म्हणजे याला कशाने गुणावं लागेल, 5 छेद 5 न. पुन्हा 11 पाची 11 पाची 55, 11 पाची 55 आणि 20 पाचा 100. 55 छेद 100 म्हणजे काय, 55 छेद 100 म्हणजे 55%. अशा प्रकारे आपण काय कशामध्ये रूपांतर केलं, त्याचं पर्सेंटमध्ये रूपांतर केलं. पहा 3 छेद 5चं पर्सेंटमध्ये रूपांतर केलं तर 60%, 1 अपॉन 10चं पर्सेंटमध्ये रूपांतर केलं तर 10%, 8 अपॉन 20 पर्सेंटमध्ये 40%, 22 अपॉन 40 म्हणजे किती पर्सेंट, 55%. एक उदाहरण राहिलं, पुन्हा एक उदाहरण राहिलं ना आपलं, काय नेक्स्ट पुढचं एक्झाम्पल काय राहिलं? 200. याला इथंच करतो, याला इथंच करतो, जागा नाही खाली. याला किती गुणावं लागेल तुम्हाला? 50ला 100 करायचे असेल तर 2 छेद 2, हे काय 50 दुनी 100, कारण तुम्ही नुसत्या छेदाला नाही गुणू शकत ना, तुम्हाला अंशाला छेदाला सेम संख्येने गुणावं लागेल. म्हणजे हे काय झाले? बे दोन्ही 4 आणि हे 50 दुनी 100. 4 छेद 100 म्हणजे किती टक्के? 4%. हे आपण काय पाहिलं? शतमानाचं अपूर्णांकाचं रूपांतर शतमानात करणं पाहिलं. आता उलट रिव्हर्स बदल पण पाहू, शतमानाचं रूपांतर अपूर्णांकात करणं हे पण पाहूया. ठीक आहे, चल पहा पुढचं उदाहरण. या उदाहरणात आपण थोडं डिफिकल्टी लेवल वाढवलं एक्झाम्पलचा. आधी थोडं सिम्पल घेतलं होतं, थोडं डिफिकल्टी. आता एक दशांश अपूर्णांक घेतलं, ओके, आणि इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक घेतले. कोणते घेतले? पूर्णांकयुक्त अपूर्णांक, ज्याला इंग्रजीमध्ये आपण मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणतो. ओके, मिश्र अपूर्णांक. बघा, शतमान कशाला म्हणतात? खालील अपूर्णांकाचे काय प्रश्न? खालील अपूर्णांकांचे शतमानात रूपांतर करा. शतमान छेद 100 असणारा अपूर्णांक. शतमान म्हणजे काय? छेद 100 असणारा अपूर्णांक. शतमानाचा अर्थ काय पाहा तुम्ही, छेद 100 असणारा अपूर्णांक. हे काय दिलेलं आपल्याला? पहिला प्रश्न, पहिला क्वेश्चन याच्यात शतमानात रूपांतर करण्यासाठी 0.01चं शतमानात रूपांतर करायचं. पहा 0.01, 0.01. आता याचा छेद काहीच नाही, ज्याचा छेद काहीच नसतो त्याचा छेद 1 असतो. ओके, मॅथमध्ये ज्याचा काहीच नसतो त्याचा 1 असतो. मॅथ में जिसका कोई नहीं होता है उसका 1 होता है. जिथं छेद काहीच नसतो तिथं छेद 1 असतो, जिथं सहगुणक काहीच नसतो तिथं 1 असतो, जिथं घातांक काहीच नसतो तिथं 1 घातांक असतो. हां, म्हणजे याचा अर्थ काय होईल पहा थोडं बारकाईने. याचा छेद काहीच नाही म्हणजे याला आपण काय लिहू शकतो? 0.01ला काय लिहू शकतो? 0.01 अपॉन काहीच नाही, छेदात काहीच नाही म्हणजे छेदात 1 आहे. आता याचा छेद 100 करण्यासाठी सिंपल सिंपल या 1ला किती गुणलं तर छेद 100 होईल, या 1ला 100 न गुणलं तर छेद 100 होईल. तर मग याला किती गुणावं लागेल? 100 छेद 100, 100 छेद 100 न गुणलं तर काय होणार बरं? थोडं बारकाईने पहा, खाली लिहितो, याला डिस्टर्ब नाही करणार ते. हां, खाली 0.01 न 100ला गुणलं, 0.01 न कशाला गुणायचं आधी? 100ला गुणायचं. तर काय होईल? अपूर्णांकाचा गुणाकार कसा असतो? अंश अंशाचा छेदा छेदाचा. 100 एक 100, 100 एक 100, आणि किती घर सोडून पॉईंट याच्यात? 1 2 घर सोडून पॉईंट, इकडून ते 1 2 घर सोडून पॉईंट, म्हणजे पॉईंट कुठं बसायला? इथं बसायला. 1.00 म्हणजे काय आलं हे? हे आलं 1.00 अपॉन 100 एक 100. 1.00 म्हणजे 1, 1.00 म्हणजे 1, म्हणजे 1 अपॉन 100. काय आलं ते? 1 अपॉन 100. आणि 1 अपॉन 100 म्हणजे 1%, 1 अपॉन 100 म्हणजे 1%. कळालं? झालं शतमानात रूपांतर, अपूर्णांकाचं शतमानात रूपांतर. दुसरं उदाहरण पहा, सेकंड एक्झाम्पल. सेकंड एक्झाम्पल काय? 3/2. या 3/2ला किती गुणावं? छेदाला किती गुणावं म्हणजे 100 होईल. तर त्यानंच अंशानं छेदाला किती गुणावं आहे? 50नं. म्हणजे तिथं पुन्हा या 50ला कट करण्यासाठी अंशात 50 आणले. ठीक आहे, आता या अपूर्णांकाचा गुणाकार करून टाकला. 50 त्रिक काय 150, 50 दोन्ही 100, म्हणजे काय 150%. किती टक्के? 150%. पुढचं 4/5. नेक्स्ट एक्झाम्पल काय? 4/5. या 4/5ला एवढं विचार करायचे नाही, या 5ला किती गुणावं म्हणजे 100 होईल? 20 5 100 म्हणजे 20 छेद 20, 20 छेद 20 ने गुणलं तर 20 चौक काय 80 आणि 20 5 100, 80 छेद 100 म्हणजे 80%. आता हे पहा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, हा काय चौथं इंटरेस्टिंग एक्झाम्पल. चौथ्या एक्झाम्पलमध्ये काय 5.1/2, 5.1/2. तर आधी याला कशामध्ये रूपांतर करा? पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. या मिक्स्ड फ्रॅक्शनला फ्रॅक्शनमध्ये रूपांतर करा. तर इकडून इकडे जाताना काय करता येईल? इकडून इकडे जाताना गुणाकार, आणि मग जे काही गुणाकार होईल त्याच्यात हे काय करायचं, हे एक ॲड करायचं आहे. काय होणार मग? बे पंचे 10, 10 आणि 1 11, म्हणजे हे झाले 11/2. काय झाले? 5.1/2 म्हणजे 5.5, म्हणजेच 11/2. आता याचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे अपूर्णांकाचं? शेकड्यामध्ये. शेकडा कशाला म्हणतात? शेकडा किंवा शतमान कशाला म्हणतात? ज्याचा छेद 100 असेल. सध्या याचा छेद काय? सध्या याचा छेद 2 आहे, तर 100 छेद करण्यासाठी याला किती गुणावं लागेल? 2ला 100 करायचं तर किती गुणावं लागेल? 50ला. या 50ला कॅन्सल करण्यासाठी वरी 50 आणली, मग काय होणार आहे? हे 50 दोन्ही छेदात झाले 100 आणि 11 0 0 ना 11 5 55, मग हे 550 छेद 100 म्हणजेच काय 550% होत ना, होऊ शकतं ना टक्के, तेवढे होऊ शकतात. पुढं काय पाचव्या उदाहरणात पहा, 12.1/5, 12 पूर्णांक काय 12.1/5. तर मग काय 12.1/5 म्हणजे काय म्हणलं मी, इकडून इकडे जाताना गुणाकार करा आणि मग इकडे जाताना बेरीज करा. काय होणार? 12 पंचे 60 किंवा 5 गुणिले 12 म्हणजे 60, 60 आणि 61, 61 छेद काय 5 झालं. या 61 छेद 5 म्हणजे या छेद 100 करायचं ना, शतमान म्हणजे छेद 100 असणारा अपूर्णांक म्हणजे शतमान. मग याला किती गुणावं लागेल? 20 5 100 म्हणजे 20 छेद 20, 20 न गुणले याला काय होईल? खाली हे 20 5 100 आणि हे 61 दुनी 60 दुनी 120 आणि ते 122, 122 आणि हे 0, ओके 1220%. ठीक आहे. हे काय केलं आपण या ठिकाणी काय पाहिलं? शतमानात रूपांतर करणं, अपूर्णांकाचं शतमानात रूपांतर करणं. आता उलटं पाहूया, शतमानाचं अपूर्णांकात रूपांतर करणं. आता काय पाहूया? शतमानाचं अपूर्णांकात रूपांतर. आता रिव्हर्स बदल पाहू. इथं काय केलं आपण? अपूर्णांकाचं शतमान केला, आता शतमानाचा अपूर्णांक करायचा. पूर्वीच्या प्रश्नात अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर करणं पाहिलं, अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर, शेकडा म्हणजे छेद 100 असणारा अपूर्णांक. आता उलटं करायचं, आता शेकड्याचं अपूर्णांकात रूपांतर, शेकड्याचं म्हणजे शतमानाचं अपूर्णांकात रूपांतर. हे सगळे शतमान आहेत म्हणजे हे छेद 100 आहे तिथे. टक्केचा अर्थ छेद 100, टक्केचा अर्थ छेद 100. पहा मग 10% मी काय बोललो, 10%चा अर्थ, 10%चा अर्थ होतो 10 छेद 100. ओके, याचं काय झालं, याचं रूपांतर कशात करायचं, अपूर्णांकात करायचं. झालंय शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर. काय करायचे आपल्याला, शतमानाचे अपूर्णांकात रूपांतर. 10% म्हणजे 10 छेद 100, हे 0 न 0 कॅन्सल झाले. 10% म्हणजे काय झाले, 1 छेद 10. झालं अपूर्णांकात रूपांतर. 10% म्हणजे 1 छेद 10 अपूर्णांक. 20% म्हणजे कोणता अपूर्णांक, 20%चा अर्थ होतो 20 छेद 100, 100 पैकी 20. 20%चा अर्थ 100 पैकी 20, 20 छेद 100. हा 20 एक 20, 20 पाचा 100, 20% म्हणजे 1 छेद 5. ओके, 100 पैकी 20 म्हणजे 5 पैकी 1. ओके, आता ह्याला 12.5ला आधी काय करा तुम्ही, हे टक्के जशाल तसंच ठेवा आणि हे 12.1 छेद 2चं हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे ना, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकात ना, अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं याचा आपला अपूर्णांकाचा एक व्हिडिओ पहा, ते पाहून घ्या कसं करायचं. तरी पण इथं पण सांगायला हां, इकडून इथे जाता इकडे जाताना तुम्ही करा गुणाकार आणि असा इकडून इकडे जाताना काय करा बेरीज. 2 गुणिले 12, 12 2 24, 24 आणि 1 25, हे झालं 25 छेद किती, 25 छेद 2 आणि हा टक्के चिन्ह, हे झालं टक्केचं चिन्ह. ठीक आहे, आता पुन्हा 25 छेद 2, हे 25 छेद 2 जशाला टक्के, आणि टक्केचा अर्थ काय होतो, टक्केचा अर्थ होतो छेद 100. टक्केचा अर्थ काय होतो, छेद 100. हे झालं 25 छेद 2 जशाला तसे आणि हे टक्केचा अर्थ छेद 100. आता या 100चा काही छेद नाही म्हणजे काय छेद आहे, या 100चा काही छेद नाही म्हणजे एक छेद आहे. आणि आपण अपूर्णांकाचा भागाकार शिकलो, आपला अपूर्णांक ना, अपूर्णांकावर जे व्हिडिओ आहेत आपले पाहून घ्या, त्याचं सगळं व्यवस्थित सांगितलेलं. अपूर्णांकाचा भागाकार कसा करतात, पहिला अंशातला अपूर्णांक जशास तसा, अंशातला अपूर्णांक जशास तसा काय 25 छेद 2 आणि 100 छेद 1 फिरत्यात, याचं फिरतंय पलटी मारतं, 100 छेद 1 फिरले तर हे होतात 1 छेद 100, म्हणजे फिरणं पलटी मारणं म्हणजे गुणाकार व्यस्त होता त्याचा, खालच्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त. 100चा काही छेद नव्हता म्हणजे 1 झाले 1 छेद 100. 25ने याला डिवाइड केलं तर 25 चौक काय झाले 100, 25 चौक 100, 25 1 25, 25 चौक 100. अंशाचा गुणाकार 1 आणि 1चा गुणाकार 1 आणि छेदात हे 4 दुनी 8. ओके, 12.1 छेद 2% म्हणजे 12.5% म्हणजे 1 छेद 8, 8 पैकी 1. 75%. 75%चा अर्थ काय होतो, 75 छेद 100. 75%चा अर्थ काय होतो, 75 छेद 100. 75% म्हणजे 75 छेद 100, 25 त्रिक 25 त्रिक 75, 25 चौक 100 म्हणजे 3 छेद 4. ओके, या शतमानाचं टक्क्यात रूपांतर, सॉरी टक्क्याचं शतमानात रूपांतर. 25%, 25% म्हणजे 100 पैकी 25, 25 छेद 100.
25 एक 25, 25 चौक 100 म्हणजे 1/4, 6.1/4%. तर या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांक करा. कसं करतात? याचा आधी अपूर्णांक बनवा. 4 सख इकडून इकडे जाताना गुणाकार आणि मग हा जो गुणाकार याच्यात ॲड करायचा एक म्हणजे 4 सख 24 आणि 25, हे झाले 25/4. काय झाले? याचं रूपांतर 6.1/4 म्हणजे 25 4 4 आणि हे टक्केचं चिन्ह जशाल तसं हा टक्के. पुन्हा 25/4 आणि या टक्केचा अर्थ काय होतो? छेद 100. हे 25/4, हां एक मिनिट, हां वेट मिनिट, 25/4 असे लिहू शकतो. आणि या पुन्हा टक्केचा अर्थ छेद 100. या 100चा काही छेद नाही म्हणजे काय छेद मानायचं? एक छेद आहे. अपूर्णांकाचा भागाकार झाला ना, हा अपूर्णांक भागिले हा अपूर्णांक, तर अंशातला अपूर्णांक जशाला तसा 25/4 आणि 100 छेद 1 काय होतील फिरून 1 छेद 100 होतील. 25 एक 25, 25 चौक 100 म्हणजे हे किती आले? 1 छेद, हे 4 चौक 16, 1/16. 6.1/4% म्हणजे किती? 1/16. आता हा शेवटी याला पहा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांक बनवा आधी याचा. 33 त्रिक 3 त्रिक 9, 3 त्रिक 99, 99 1 काय झाले? 100, 100 छेद 3 काय झाले? 100 छेद किती? 33, 3 गुणिले 33, 33 त्रिक 99 1 100, 100 छेद 3 आणि हा टक्के चिन्ह असेल तसं हा टक्के. पुन्हा टक्केचा अर्थ काय? याचा छेद 100, यक्सचा टक्के म्हणजे यक्स छेद 100, तर मग याचा टक्के म्हणजे याचा छेद 100 काय? 100 छेद 3 भागिले पुन्हा 100, राईट. या 100चा काही छेद नाही म्हणजे एक छेद आहे. अंशातला अपूर्णांक 100 छेद 3 जशाला तसा आणि हा 100 छेद 1 फिरेल, पलटी मारतो, खालचा अपूर्णांक फिरतो, त्याचा गुणाकार व्यस्त होणं. हे छेद 100, 100 न 100 कटले, हे आलं 1 छेद 3. काय पाहिलं आपण या प्रश्नात? आधीच्या प्रश्नात पाहिलं अपूर्णांकाचा शेकडा करणं आणि या प्रश्नात पाहिलं शेकडाचा अपूर्णांक करणं. आता शेकडेवारीच्या व्हिडिओ पार्ट 2 मध्ये आपण याच्यावर आधारित असणारे शाब्दिक उदाहरणं पाहूया. ओके, जय हिंद. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.